हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त पसारा कशाचा होतो तो म्हणजे कपड्यांचा. घरामध्ये लहान मुलं असतील किंवा घरामध्ये जास्त लोक असतील ना तर भरपूर सगळे कपडे निघतात. आपण किती जरी ते व्यवस्थित ठेवायचा प्रयत्न केला तरी थोडाफार पसारा हा होतोच आणि त्यामुळे आपलं घर आपल्याला अनऑर्गनाइज आणि अस्ताव्यस्त दिसायला लागतं. आता कपडे ठेवण्यासाठी प्रत्येक वेळी आपण महागाची अशी कपाटं तर घेऊ शकत नाही, पण त्यासाठी एक स्वस्तातली वस्तू जी अतिशय कमी किमतीमध्ये अवेलेबल आहे, सोबतच तुम्ही ती कुठेही ठेवू शकता, ज्याच्यामुळे तुमचं घरसुद्धा व्यवस्थित ऑर्गनाइज राहणार आहे आणि कपडे ठेवण्यासाठी अशा महागड्या कपाटांची अजिबात तुम्हाला गरज लागणार नाही. तर कुठली वस्तू आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर पटकन मी ती वस्तू तुमच्यासोबत शेअर करते. तर ही आहे ती वस्तू. ही वस्तू मी ऑनलाईन मागवलेली आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीमध्ये मला ती रिसीव्ह झालेली आहे. बऱ्याच दिवसापासून ऑनलाईनमध्ये मी ही वस्तू सर्च करत होते, त्यानंतर ही वस्तू मला भेटली. मी तिचे रिव्ह्यूसुद्धा सगळे चेक केलेले आहेत आणि रिव्ह्यू चेक केल्यानंतर त्याची क्वालिटीसुद्धा मी चेक केलेली आहे आणि मला ती क्वालिटी आवडली. माझ्यासाठी ते प्रोडक्ट खूप युजफुल ठरलं, म्हणूनच हे प्रोडक्ट मी आज तुमच्यासोबत शेअर करते, ज्याच्यामुळं अगदी कमी किमतीमध्ये तुम्ही तुमच्या घरातला पसारा, कपडे किंवा बाकीच्या सगळ्या वस्तू असतील त्या या वस्तूमध्ये अरेंज करून तुमचं घर छानपैकी ऑर्गनाइज, टापटीप आणि नीटनेटकं ठेवू शकता. चला तर पटकन याच्यामध्ये काय वस्तू आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. प्रत्येक महिलेकडे भरपूर साड्या असतात आणि त्या साड्या ठेवण्यासाठी आपल्याला असं वाटतं की आपल्याला भरपूर मोठं कपाटाची गरज आहे किंवा घरातल्या इतरांचे सगळे कपडे. तर इथे तुम्ही बघू शकता हे सगळे कपडे जे आहेत ते अशा पद्धतीनं काही व्यवस्थित घड्या करून ठेवलेले आहेत. तर जे काही न लागणारे आहेत ते अशा पद्धतीनं मी बॅगमध्ये भरून ठेवले तर आहेत, पण कपडा काढताना किंवा नंतर पुन्हा तो ठेवताना अशा पद्धतीने एकदम अनऑर्गनाइज्ड आणि एकदम अस्ताव्यस्त असं कपाट झालेलं आहे. तर हे सगळं या अशा पद्धतीच्या ऑर्गनायझरने मी सगळं सेट करून ठेवणार आहे. आता कपडे ऑर्गनाइज करून ठेवण्यासाठी किंवा कमी जागेमध्ये बसवण्यासाठी पहिली महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे कपड्यांची घडी घालण्याची पद्धत. तर मी आज तुमच्यासोबत सगळ्यात अगोदर कपड्यांची घडी घालण्याची पद्धत शेअर करणार आहे, ज्याच्यामुळे कमी जागेमध्ये तुम्ही भरपूर सगळे कपडे ठेवू शकता. तर इथे मी तुम्हाला दाखवते, इथे आहेत या माझ्या रेग्युलरच्या तीन साड्या ज्या की मी वरतीच ठेवलेल्या आहेत. कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम असेल तर मला या साड्या उपयोगी पडतात, त्यामुळं त्या कपाटामध्ये न ठेवता अशा पद्धतीचं छोटं ऑर्गनायझर आहे त्याच्यामध्येच मी ठेवलेल्या होत्या, पण त्यासुद्धा अशा पद्धतीनं खूप अशा त्याच्या घड्या खराब झालेल्या होत्या. तर साडीची घडी घालण्याच्या बऱ्याच सगळ्या पद्धती आहेत, पण मी मात्र अशा पद्धतीनं पॉकेट फोल्डिंग जी पद्धत आहे त्या पद्धतीने जास्तीत जास्त साड्या घड्या करून ठेवते, जेणेकरून कॉटनच्या साड्या असतील, काठपदर साड्या असतील तर त्या व्यवस्थित राहतात, घडीसुद्धा छान राहते, साडी अजिबात विस्कटतसुद्धा नाही. वरून जरी साडी खाली पडली चुकून आपल्या हातातून तरीसुद्धा साडीची घडी विस्कटत नाही, साडीसुद्धा छान राहते आणि साडींवरची जी काही डिझाईन वगैरे असेल तीसुद्धा व्यवस्थित राहते. तर अशा पद्धतीच्या या साड्या ज्या आहेत त्या तुम्ही अशा छान अशा घड्या करून ठेवल्या ना तर कमी जागेमध्ये भरपूर सगळ्या तुमच्या साड्या बसू शकतात आणि त्यासाठी तुम्हाला अगदी महागडं कपाट किंवा अगदी कपाटातला मोठा खणसुद्धा वापरायची गरज नाही.
तर ही आहे माझी तिसरी साडी जी कॉटनमध्येच आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित छान अशी मी पॉकेट फोल्डिंग अशा पद्धतीनं घडी करून ठेवते. आता मी इथं ना फक्त साड्या ज्या आहेत त्याच ठेवणार आहेत. ब्लाऊज जे आहे ते मी प्रत्येक साडीवरचं मॅचिंग ब्लाऊज वापरत नाही, त्यामुळे ब्लाऊज जे आहे ते मी वेगळ्या एका ऑर्गनायझरमध्ये ठेवते आणि या ज्या साड्या आहेत त्या मी एकाच ठिकाणी ठेवणार आहेत. छान अशा साड्यांच्या घड्या घातलेल्या आहेत. आता अशा पद्धतीनं जर कपडे आपण व्यवस्थित फोल्ड करून ठेवले, त्यांची घडी घालून ठेवली ना, तर कमी जागेमध्ये आपले कपडे छान राहतील आणि त्याच्यामुळे कपडेसुद्धा खराब होणार नाहीत. आता हे आहेत माझे रेग्युलरचे टॉप, जे नवीन तर आहेत पण तुम्हाला हे बघूनसुद्धा वाटणार नाहीत की हे नवीन आहेत. याचं कारण म्हणजे जेव्हा हे कपडे आपण छान घड्या करून कपाटामध्ये किंवा ऑर्गनायझरमध्ये ठेवून देतो, पण त्यातला एखादा कपडा जेव्हा आपण बाहेर काढतो तेव्हा बाकीचे सगळे जे कपडे असतात ना त्यांच्या घड्या विस्कटल्या जातात आणि प्रत्येक वेळी आपण सगळे कपडे काही घड्या घालून ठेवत नाही आणि त्यामुळे ना या अशा पद्धतीचा नवीन टॉप असूनसुद्धा तो इतका चुरगळलेला आहे. तर आता सुद्धा मला हा या ऑर्गनायझरमध्ये व्यवस्थित ठेवायचा आहे, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, छान अशी त्याला घडी घालून घेतलेली आहे, जेणेकरून त्याला जे आता चुरगळलेला भाग आहे तर तो व्यवस्थित सेट होणार आहे. तर दुसरा सुद्धा कुर्ता आहे तो सुद्धा नवीनच आहे, त्याला सुद्धा मी छान असं फोल्ड करून घेतलेलं आहे. कपडे आपण जितके छान घड्या करून ठेवू ना तितकी आपल्याला जागा कमी लागणार आहे. आता हे कुर्तीसुद्धा मी छान घडी करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर माझ्या बाळाचं जे रेग्युलर कपडे असतील थोडेफार ते सुद्धा घड्या करून ठेवते. आता हा सुद्धा ना नवीनच ड्रेस आहे, पण हा सुद्धा बऱ्यापैकी चुरगळलेला आहे, हा सुद्धा मी लगेच ठेवते. आता हे झाले माझे साडी किंवा रेग्युलरचे थोडेफार कपडे आहेत वरती ते. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे इस्त्री केलेले ड्रेस आहेत, शर्ट आणि पॅन्ट, हे सुद्धा व्यवस्थित ठेवण्यासाठी मला या ऑर्गनायझरचा मदत होणार आहे. म्हणजे इस्त्री केलेले जे कपडे असतात ना त्यातला एखादा कपडा काढला तर बाकीचे कपडे विस्कळीत होतात, इस्त्री खराब होते, तर ते सुद्धा मी या ऑर्गनायझरमध्ये व्यवस्थित अरेंज करून ठेवणार आहे. तर बघू शकता हे सगळे जे कपडे आहेत ते मला एकाच ऑर्गनायझरमध्ये छान ठेवायचे आहेत, जेणेकरून एखादा कपडा मला हवा असेल तो दिसायला पण पाहिजे, तो मी लगेच काढू सुद्धा शकते आणि एक कपडा काढल्यामुळे बाकीचे कपडे सुद्धा खराब होणार नाहीत आणि ठेवायला सुद्धा कमी जागा लागेल या सगळ्या कपड्यांना. तर हे आहे ते ऑर्गनायझर जे मी ऑनलाईन मागवलेलं आहे. खूप कमी किंमत आहे, चांगली क्वालिटी आहे आणि म्हणूनच हे मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते, जेणेकरून या ऑर्गनायझरचा मला भरपूर फायदा झाला. माझं घर, माझं कपाट आणि माझे सगळे कपडे जे आहेत ते ऑर्गनाईज करण्यासाठी आणि तुम्हाला सुद्धा याचा नक्की फायदा होईल. तर अशा पद्धतीनं छान असं हे कपडे ठेवण्यासाठीचं जे ऑर्गनायझर आहे तर ते मला रिसीव्ह झालेलं आहे. आता या ऑर्गनायझरला कपडे ठेवण्यासाठीचं जे साधंसुद्धा ऑर्गनायझर आहे ना, अशी समजण्याची चूक तुम्ही सुद्धा बिलकुल करू नका, कारण सुरुवातीला हा डाऊट माझ्यासुद्धा मनामध्ये होता, पण इतकं छान क्वालिटी याची आहे आणि इतकं छान पद्धतीनं हे आपल्या कामाला येतं. तर अशा पद्धतीचा याचा कलरसुद्धा खूप छान आहे आणि हे अशा पद्धतीचे स्टँड आहेत. या स्टँडमुळे ना हा जो बॉक्स आहे, ऑर्गनायझर आहे, तो आपण छान असा सेट करू शकतो. तुम्ही बघू शकता याची लांबी, रुंदी आणि उंची सगळं काही अगदी परफेक्ट आहे, ज्याच्यामुळे तुमचे कपडे असतील, पुस्तकं असतील, मुलांची खेळणी असतील, न लागणारं काही छोटं मोठं सामान असेल ते सगळं तुम्ही या बॉक्समध्ये ना छान असं ऑर्गनाईज करून ठेवू शकता.
त्यामुळे तुमच्या घरातला एक्सेस होणारा पसारा कमी होणार आहे. आता सगळ्यात अगोदर मी इथं माझ्या ज्या साड्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यानंतर ठेवलेल्या आहेत माझ्या कुर्तीज आणि सोबतच हे जे मिस्टरांचे कपडे घडी केलेले आहेत ते सुद्धा मी याच ऑर्गनायझरमध्ये ठेवते. आता एवढे सगळे कपडे ठेवून सुद्धा ना तुम्ही बघू शकता वरती भरपूर अशी जागा राहिलेली आहे आणि वरती अशा पद्धतीनं चेन आहे ज्याच्यामुळं हे जे ऑर्गनायझर बॉक्स आहे ते तुम्ही कव्हर करू शकता. सोबतच साईडला दोन हँडल दिलेले आहेत, त्यामुळे हे कुठंही तुम्ही उचलून ठेवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ऑर्गनायझरची छान आहे ते म्हणजे समोर अशा पद्धतीनं ट्रान्सपरंट आहे, कुठला कपडा कुठे आहे हे आपल्याला पटकन दिसतं आणि कपडे आपल्याला जेव्हा हवे असतील तेव्हा पुन्हा वरच्या भागातून आपण कपडे ठेवू शकतो. आणि अशा पद्धतीनं अजून एक झिप आहे तिथून आपण तो ओपन करायचा आणि तुम्हाला जो कपडा हवा आहे तो व्यवस्थित तुम्ही काढू शकता. बाकीचे तुम्ही बघू शकता याच्यामधले बॉक्समधले जे कपडे आहेत ते अजिबात डिस्टर्ब होत नाही, त्याच्यामुळे घडीसुद्धा अजिबात विस्कटत नाही. आणि कुठली साडी कुठे ठेवलेली आहे, कुठला कपडा कुठे ठेवलेला आहे हा पटकन आपल्याला हा बॉक्स जरी बघितला ना तरी लक्षात येतं. याच्यामुळे आपला भरपूर सगळा वेळ तर वाचतोच वाचतो, पण कमी किमतीमध्ये कमी जागेमध्ये आपण अतिशय भरपूर चांगल्या पद्धतीने कपडे ठेवू शकतो. ही याची बेस्ट क्वालिटी आहे आणि अजिबात तुम्हाला कपाटाची सुद्धा गरज पडणार नाही, कारण हा ऑर्गनायझर मी फक्त एका टेबलवर छान ठेवलेला आहे, त्यामुळे तो दिसायलाही छान दिसतो, घरातला पसाराही कमी होतो आणि आपल्याला लागणारे कपडे आपण छान ठेवू शकतो. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल.